हॅलो, आदाब. मी प्राध्यापक सय्यद मोहसिन Mukabla News 24मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो, welcome करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
सामाजिक कार्यकर्त्याला निवेदन देणे पडले महागात. महावीरनगर येथे राहणारे सामाजिक कार्यकर्त्याला 12 जानेवारीच्या दुपारी 1 वाजताच्या दरम्यान नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना निवेदन देताना पाकिटामध्ये ठेवलेले 3000 रुपये गहाळ झाल्याची घटना घडली आहे. पाकिट गहाळ झाल्याची तक्रार शहर पोलीस स्टेशनला दिली असता त्या तक्रारीच्या आधारे शहर पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार लक्ष्मण सदाशिव कांबळे, वय 44 वर्षे, राहणार महावीरनगर असे पीडित सामाजिक कार्यकर्त्याचे नाव आहे. ते दिनांक 12 जानेवारीच्या दुपारी 1 वाजता पत्रकार संघटना व सामाजिक तथा राजकीय पक्षाच्या वतीने नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना चालू असलेल्या उपोषणाबाबत पाठिंबा दर्शवण्यासाठी निवेदन देण्यासाठी गेले होते. दरम्यानच्या वेळेला त्यांच्या खिशामध्ये 3000 रुपयाने भरलेले पाकिट होते. निवेदन देऊन बाहेर आल्यानंतर त्यांच्या खिशाला हात लावला असता खिशामधील पाकिट दिसून आले नाही. त्यानंतर त्यांनी चौकशी विचारपूस केली असता त्यांना कुणीही सांगण्यास तयार नव्हते. त्यानंतर कांबळे यांनी शहर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. या तक्रारीच्या आधारे अज्ञाताच्या विरोधात गुन्हे दाखल केले असून अधिक तपास शहर पोलीस करीत आहे.